हा तुम्ही बघू शकता एक्सप्रेस वे मला दिसतोय की नाही काय माहिती. आणि लगेच पलीकडे खेटून रेल्वे लोकल. तर आपण आज आलो आहोत विसापूर ह्या किल्ल्याची ट्रेकिंग करायला. तर आत्ता वाजले आहेत 6 वाजून 49 मिनिटाला आपण ट्रेकिंग चालू केले.
विसापूर उर्फ संबळगड हा भारताच्या महाराष्ट्र राज्यातील एक किल्ला आहे. पुण्याकडून मुंबईला जाताना लोणावळ्याच्या अलीकडे लोहगड विसापूर ही जोडगोळी गिर्यारोहकांचे लक्ष वेधून घेते.
आता आपण असं जंगल ट्रेक करत आहोत. तिथून एक कडा दिसतोय.
किल्ला चढत असताना आपल्याला 10-15 मिनिटाचे जंगल आणि 10-15 मिनिटाची खडी चढण दिसते. सर्व दगड पावसामुळे खाली कोसळलेले आहेत, त्यामुळे तो पॅच थोडा कठीण आहे. ट्रेक करत असताना एक पाण्याचं टाका आपल्याला पाहायला मिळते.
तर आता हे मागं तुम्ही पाहू शकता पूर्ण जंगल संपलं आहे. आता इथे काही जंगल वगैरे नाही, डायरेक्ट आपण वर पोचलो. आता 7 वाजून 9 मिनिटं झाली. आपण ट्रेक किती चालू केलं तर 6 वाजून 49 आता 20 मिनिटात आपण वरती पोहोचलेलो आहे. तर आल्या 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 आपल्या हे असं एक लागलेलं आहे, तर पहारेची चौकी असं इतिहासात लिहिलेलं आहे की पहारेची चौकी असू शकते. आणि पुढं धान्य कोठार आहे. आत्ता इथून आल्यावर आपण इथं पहारेची चौकी बघितली. आता हे धान्य कोठार आहे. आत्ता इथं भराव पडल्यामुळे हे दिसत नाही नीट. महादेव मंदिराकडे जाण्याचा मार्ग इकडे आहे.
किल्ल्यावरती खूप सारी जनावरे चरायला येताना दिसतात. किल्ल्यावरती पाहण्यासारखं तर आहे, परंतु खूप लांब लांब आहे.
तर आपण वर आल्या आल्या धान्य कोठार बघितलं. धान्य कोठारपासून आम्ही तटबंदीला लागून तसंच तिकडे गेलो होतो. तर तिकडे न जाता महादेव मंदिराकडे अशी पाटी लागली आहे, तिथून सरळ इकडे यायचं. विहीर बघू शकतो, पाणी पिणे तर मुळीच नाही. हे महादेव मंदिर आहे. तर आपण महादेवांचं दर्शन घेऊ. पुढचा प्रवास सुरू. गणपती बाप्पांचं दर्शन झालं. दीपस्तंभ आहे इथं. हे नंदी महाराज, महादेव मंदिर कुलूप लावलंय आतून, बघू शकतो. फुलं ताजी आहे, म्हणजे इथं दररोज पूजा होते. पाहून भारी वाटलं. तर आपण इथून दर्शन घेऊन पुढचा प्रवास सुरू करू.
इथं कोणाची तरी समाधी दिसत आहे.
महादेव मंदिर पाहून झाल्यावर आपल्याला फेमस टुरिस्ट स्पॉट म्हणजेच गोलबुरुजाकडे जायचं आहे. विसापूरवरती भरपूर पाणी साठ्याचे टाके आहेत. जवळपास 80 ते 100 टाके तलाव आपल्याला दिसून येतील.
विसापूरमध्ये इथं पाहण्यासारखं तर काय नाहीये, आहे ते असं खूप लांब लांब आहे. आता आम्ही पार मधून ह्या कोपऱ्यापर्यंत आलोय. एक वास्तू ह्या कोपऱ्यात, एक वास्तू त्या कोपऱ्यात, असं लांब लांब आहेत सगळे. तर हा आहे बहुप्रसिद्ध गोल बुरुज. यावर जाऊन
बरेच ट्रेकर्स ह्या बुरुजाजवळ फोटो काढतात.
हा तुम्ही बघू शकता एक्सप्रेस वे, तुम्हाला दिसतोय की नाही काय माहिती. आणि लगेच पलीकडे खेटून रेल्वे लोकल लोकल तुम्हाला दिसत असेल. हे दारुगोळा क्वार्टर वाटतंय. ह्याच्यावरती लाकडाचं छप्पर नसून दगडाचंच असणार आहे, कारण की लाकडाचं असलं तुम्हाला माहितीच आहे काय होतं. हे छप्पर लाकडाचं का नाही, कारण की जर एखादा तोफाचा गोळा येऊन डायरेक्ट दारुगोळ्याच्या ह्याच्यावर पडला तर सगळा दारुगोळा उडू शकतो. त्यामुळे ते दारुगोळ्याचे कधी पण लाकडाचे छप्पर नसते, दोन वरून दगडाचे छप्पर असते. तर आपण गोल बुरुज बघून तटबंदीला लागून सरळ सरळ समोर आलोय. हा एक टुरिस्ट गाईड आम्ही हायर केला आहे.